Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती स्वर्गीय रामभाऊशेठ बोरचटे यांच्या बेल्हे येथील निवासस्थानी दोन बिबट्यांनी गस्त घातल्याची घटना काल रात्री घडली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्यांच्या हालचाली घराच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे कैद झाल्या आहेत. रात्रीच्या सुमारास दोन बिबटे बोरचटे कुटुंबियांच्या घराभोवती वावरताना दिसून आले. बेल्हे परिसरात मागील काही महिन्यांपासून बिबट्यांचे दर्शन ही काही नवी बाब राहिली नाही. मात्र नागरी वस्तीत बिबटे घराजवळ दिसणे ही गंभीर बाब असून वन विभागाने तात्काळ पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. Bureau report, AB news network, Belhe.